नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ होण्याचं कारण असं आहे की आपल्या कडावमध्ये पुन्हा एकदा भव्य दिव्य बिंजोडचं मैदान आयोजित केलेलं आहे. आयोजक श्री सुदामदादा पवल यांच्या मार्फत हा मैदान भरवण्यात येणार आहे. भव्य दिव्य म्हणण्याचं कारण असं आहे की या मैदानाला पाच बक्षीस टू व्हीलर असणार आहेत. तर या चला बघूया आपण कडावचं मैदान कसं तयारी आहे, काय आहे, कशी फाटी आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर जाऊया मैदानामध्ये. आलेलो आहे फाटीमध्ये. मागे मा-, माझ्या मागे बघू शकाल फाटी कशी पूर्ण तयार झाली आहे. नव्वद टक्के झालेली आहे तयार. आता थोडीशीच राहिले, एक बाजूचं बॅरिकेड तर पूर्ण लावून झालं, एक साईडचं थोडंसं राहिलं आहे. बघू शकाल या ठिकाणी मैदान पूर्ण तयार झालेलं आहे. स्टेजचं पण काम चालू आहे, आता होईल थोड्या वेळात. जाऊया खालून पण दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. या ठिकाणी बघू शकाल फाटी पण एकदम रुंद आहे आणि एक बाजूचं धायला पूर्ण आता एक साईडला रोडवर लावलं त्यांनी, हे पण एकदम असं प्लेन करून टाकतील. बघू शकाल, बघू शकाल माझ्या मागे फाटीचं काम एक नंबर. मैदान भव्य दिव्य होईल. आयोजक सुदामदादा पवाल यांचं नियोजन म्हटलं की नियोजन एकदम टॉपचं होणार. आईला काय काम नाही, काम नाही, काय काम नाही. बघू शकाल या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकता आता आलो आपण खालच्या बाजूला, दाखवतो खालच्या बाजूचं नियोजन. या ठिकाणी दादांचं नियोजन म्हटलं तर बघू शकाल या ठिकाणी जाले मारलेले आहेत. खाली जी लोक बैल घेऊन येतात ती खूप गडबड करून ठेवतात आणि बैल सुटायला एकदम प्रॉब्लेम होतो. तर आता बघू शकाल या ठिकाणी नियोजनचं कसं केलेलं आहे, जाले मारलेले आहेत. म्हणजे बैल जी येतील ती अशी खाली लावून ठेवतील आणि जोडे जोडे असे सोडतील एक असं वाटतंय. ते विचारूच आपण दादांना संध्याकाळी, दादा आले की. आता बघून घ्या, पूर्ण अशा जाल्या मारलेल्या आहेत. म्हणजे जी बैल येतील अशी ती एक एक अशी लाईनीमध्ये जोडतील आणि मग इकडनं असे एक एक दोन दोन बैल अशी जोडतील जोडी. बघू शकाल हे असं नियोजन केलेलं आहे. पूर्ण असे जाले आणले आहेत दादांनी. बघू शकाल बघा, ही आयडिया प्रथमच कडाव मैदानामध्ये सुदाम दादा यांच्या मार्फत केलेली आहे. त्यांची आयडिया त्यांनाच माहिती, कसं होईल ते आपण बघू उद्याच्या मैदानामध्ये.
ते दादा देखील आलेले ते मैदानामध्ये बघायला. तर दादा काय बोलाल मैदानाबद्दल? ही जाल्याची सिस्टीम केलेली आहे त्याबद्दल काय सांगाल?
दादांचं हा नियोजन म्हटलं तर अं, एक अं, त्यांच्या याच्यामध्ये असतं, सांगू नाही शकत.
हो, आणि आपण कुठल्या कुठल्या मैदानाला असं बघितलं तर सर्वप्रथमच केलेलं आहे.
कुठल्या कुठल्याच मैदानात मी असं बघितलं नाही. आणि दादांचं नियोजन म्हटलं तर अं, एकदम सर्वात भारी असतं.
अरे असतो हो ना, ते पण देखील चांगली हे होईल. आणि हे आपलं दादा
आणि असं मैदान कुठेच नसतं दादांसारखं, म्हणजे हे कुठेच नसतं.
बघू शकाल जाल्या पण मारलेल्या या ठिकाणी. आणि बैल आहेत ना, असं वाटतंय की एक एक असे दोन दोन जोड्या असं सोडतील ना, म्हणजे कसं नियोजन एकदम प्रॉपर होईल.
हा, प्रॉपर.
बघू शकाल बघू शकाल ती बघू शकाल कशी आहे. बैलांना पळायला जागा पण देखील भरपूर ठेवलेली बघू शकाल या साईडला या साईडला एकदम सुंदर असं नियोजन. आपली अशी आहे कडावची फाटी. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. ही आपली व्हिडिओ जास्तीत जास्त गाडा मालक, शर्यत शौकीन यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना या शर्यतीचा लाभ घेता येईल आणि सर्वांनी या भव्यदिव्य मैदानचं लाभ घ्या. तर या सर्वांनी जे कोणी या फाटीवरती नवीन येणार असतील तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो कसे यायचं. जे कोणी ट्रेनने येणार असतील त्यांच्यासाठी कर्जत कर्जत स्टेशनला उतरून शेअरिंग रिक्षा कडावला चालू असते. वीस रुपये तिकीट कडाव आहे, कर्जत कडाव अशी रिक्षा चालू असते. आणि जे कोणी जर का आपले आपल्या आपल्या गाड्या घेऊन येणार त्यांच्यासाठी मी गुगल मॅपचं लिंक कमेंट बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही बघ येऊ शकता. तर बघू शकाल ही फाटी आहे. या प्रकारे उद्याचं भव्य दिव्य मैदान कडावमधलं होईल. शकाल कडावची फाटी आणि जागा पण भरपूर आहे मैदानामध्ये, जेवढे पण बैल येतील त्यांना काय अडचण होणार नाही.